जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस विशेष चालू घडामोडीचा आजचा आपला पाचवा दिवस आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना ही लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना मुंबई पोलीससाठी या व्हिडिओचा फायदा होईल. चला सर, आजचा आपला भाग पाचवा बघूया. बघा, या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? पर्याय ए अमरप्रीत सिंह, पर्याय बी जोगिंदर सिंह, पर्याय सी राकेश तिवारी, पर्याय डी राजदीप सरदेसाई. तर याचं योग्य उत्तर आहे अमरप्रीत सिंह. तर आपल्या भारतीय हवाई दलाचे प्रमुख झालेले आहे अमरप्रीत सिंह. प्रश्न दुसरा बघा, जे आपले हवाई दल प्रमुख आहे अमरप्रीत सिंह यांची भारतीय हवाई दलाचे कितवे प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे? म्हणजे ते कितव्या क्रमांकाचे प्रमुख बनलेले आहे? यामध्ये ऑप्शन ए आहे एकोणा एकोणतीसावे, ऑप्शन बी सत्तावीसावे, ऑप्शन सी अठ्ठावीसावे, ऑप्शन डी तिसावे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अठ्ठावीसावे. प्रश्न तिसरा, अमरप्रीत सिंह यांची कोणत्या जागी भारतीय हवाई दलाचे प्रमुख म्हणून निवड झालेली आहे? म्हणजे ते याच्या अगोदर जो होता त्याच्या जागेवर त्याची झालेली आहे. तर ते अगोदरचा कोण होता ते बघूया या ठिकाणी. Option A Akshay Kumar Pandey, option B Vivek Ram Chaudhari, option C Dinesh Trivedi, option D आहे रामगोपाल यादव. याचे योग्य उत्तर आहे बी विवेक राम चौधरी. आता हे विवेक राम चौधरी हे रिटायर होऊन त्यांच्या जागेवर सिंह यांची नियुक्ती होणार आहे. प्रश्न चौथा बघा, मुक्तेश कुमार परदेशी यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झालेली आहे? यामध्ये ऑप्शन ए आहे Finland, option B New Zealand, option C Iran, option D Turkestan. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुर्कस्तान. प्रश्न पाचवा, तुर्कस्तानमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? Option A Zaheer Khan, option B Vinod Agarwal, option C Muktesh Kumar Pardeshi, option D Ritesh Agarwal. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुक्तेश कुमार परदेशी. तर या ठिकाणी बघा, क्वेश्चन सहावा आहे, भारतीय रायफल संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? याचं ऑप्शन आहे A V K Dhal, Option B Kalikesh Singh Deo, option C Vijay Mishra, option D Amit Kumar. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कली कलिकेश सिंह देव. प्रश्न सातवा, न्यायमूर्ती विनीत जमादार यांनी कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे Kerala, option B Tamil Nadu, option C Rajasthan, option D Goa. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. प्रश्न आठवा, न्यायमूर्ती आर के श्रीराम यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Mumbai, option B Patna, option C Navi Delhi, option D Madras. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मद्रास. प्रश्न नववा, न्यायमूर्ती राजीव शकधर यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? याचे योग उत्तर आहे बघा पर्याय ए अलाहाबाद, पर्याय B Himachal Pradesh, C Punjab, D Uttar Pradesh. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश. प्रश्न दहावा, अतिशी मार्लेना सिंह यांची देशातील कितव्या महिला मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आहे? पर्याय ए अठराव्या, बी एकोण एकोणाविसाव्या, सी चौदाव्या, डी सतराव्या. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सतराव्या. प्रश्न अकरावा, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षण स्मारक म्हणून घोषित केले आहे? Option A Shivneri, option B Panhala, option C Pratapgad, option D Sinhagad. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रतापगड. क्वेश्चन तेरा बारावा आहे बघा, भारताच्या बुद्धिबळ संघाने पंचेचाळीसाव्या ऑलिम्पियाड स्पर्धेत खुल्या व महिला गटात प्रथमच कोणते पदक पटकावले आहे? ऑप्शन ए सुवर्ण, ऑप्शन बी रौप्य, ऑप्शन सी कांस्य, ऑप्शन डी यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुवर्ण. प्रश्न तेरावा, अनुरा कुमार दिसानायके यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? पर्याय ए आहे Singapore, B Pakistan, C Iraq, D Sri Lanka. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी श्रीलंका.
प्रश्न चौदावा, आर बी आयने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार भारताची चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते जुलै दरम्यान थेट परकीय गुंतवणूक एफ डी आय किती अब्ज डॉलरवर पोहोचली आहे? पर्याय ए चार पॉईंट पाच, पर्याय बी पाच पॉईंट पाच, पर्याय सी सहा पॉईंट पाच, डी सात पॉईंट पाच. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाच पॉईंट पाच. प्रश्न पंधरावा आहे, इंडोनेशिया पॅरा बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय एल एस एल थ्री स्पर्धेत भारताच्या उमेश विक उमेश विक्रम याने कोणते पदक जिंकले आहे? पर्याय ए सुवर्ण, बी रौप्य, सी कांस्य, डी कोणतेही नाही. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुवर्ण. प्रश्न सोळावा, भारताच्या बुद्धिबळ संघाने किती वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा ऑलिम्पियाड स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय ए चौऱ्याण्णव, पर्याय बी पंच्याण्णव, सी सत्त्याण्णव, डी शहाण्णव. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सत्त्याण्णव वर्षानंतर. प्रश्न सतरावा, श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत अनुरा कुमार दिसानायके हे किती टक्के मत घेऊन विजयी झाले आहे? पर्याय आहे बेचाळीस पॉईंट थ्री फाय टक्के, पर्याय बी त्रेचाळीस पॉईंट थ्री वन टक्के, पर्याय सी पंचेचाळीस पॉईंट फाय झिरो, पर्याय डी चौवेचाळीस पॉईंट फोर सेवन टक्के. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी त्रेचाळीस पॉईंट थ्री वन पर्सेंट. अठरा अठरा नंबरचा प्रश्न आहे, क्वाड शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? पर्याय ए चीन, बी फ्रान्स, सी अमेरिका, डी भारत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अमेरिका. एकोणावीस नंबरचा प्रश्न, मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब कोणाला मिळाला आहे किंवा कोणी जिंकलेला आहे? पर्याय ए ध्रुवी पटेल, पर्याय बी प्रियंका पाटील, सी रोशनी शुक्ला, डी प्रीती तिवारी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ध्रुवी पाटील, ध्रुवी पटेल.
क्वेश्चन नंबर वीस आहे बघा, हा लास्टचा आपला आजचा क्वेश्चन असणार आहे. एकोणाविसाव्या दिव्य कला मेळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? पर्याय आहे Mumbai, B Kolkata, C Chennai, D Visakhapatnam. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विशाखापट्टणम. तर हे होते आजचे आपले वीस प्रश्न. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला मुंबई पोलीससाठी याचा अत्यंत फायदा होणार आहे. यातील तुम्हाला एक तरी प्रश्न नक्की येणार म्हणजे येणार, ही आपली शंभर टक्के गॅरंटी आहे. जर तुम्हाला याची पी डी एफ वगैरे हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक मेसेज करा, तुम्हाला या ग्रुपला जॉईन केले जाईल. तसेच आपण police bharti पेपर स्पष्टीकरणसुद्धा घेत आहोत, त्याचाही तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. फ्री ऑनलाईन टेस्ट आपण या ठिकाणी घेणार आहोत. तसेच एस एस सी जी डीसाठी वन लाईनर प्रश्न, तसेच पन्नास हजार प्रश्न आपण फ्री पी डी एफ म्हणून मुलांना देणार आहोत. आता आर आर बीच्या भरतीमध्ये सुद्धा त्यांना याचा फायदा होईल. एस एस सी जी डीसाठी, बी एस एफ, आर्मी या विविध पोस्टसाठी त्यांना याचा फायदा नक्की होणार आहे. तरी आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.